आत्ताची एक सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. navimumbai महानगरपालिका क्षेत्रामधील vashi, नेरूळ, सीबीडी येथील दहा डान्स बार, पाच पब, लिकर बार व अनधिकृत धाब्यांवर काल रात्री अतिक्रमण विभाग प्रमुख राहुल गेटे यांच्या पथकाकडून कारवाई करण्यात आली. navimumbai महानगरपालिका पोलीस प्रशासन, उत्पन्न शुल्क विभाग यांच्या संयुक्त विद्यमानाने शहरातील डान्स बार, पब, अनधिकृत धाब्यांवर रात्री तीन वाजता ही तोडक कारवाई करण्यात आली. चुकीच्या पद्धतीने बांधकाम करणे, परवानगीपेक्षा मोठा बोर्ड लावणे, वेळेचे बंधन न पाळता डान्स बार सुरू ठेवणे आदी कारणास्तव ही कारवाई करण्यात आली. तसेच यावेळी पब व डान्स बारमधील नियमबाह्य बांधकाम देखील तोडण्यात आले. पाहुयात या रिपोर्टमध्ये.
navimumbai महापालिका क्षेत्रामध्ये माननीय महापालिका आयुक्त यांच्या आदेशानुसार आणि अ, belapur, नेरूळ, तुर्भे, vashi यांच्या सहाय्यक आयुक्तांच्या नियंत्रणाखाली आज रात्रीपासूनच लेडीज बार, पब आणि अनधिकृत धाबे यांच्यावर आत्ता सध्या कारवाई करण्यात येत आहे. आत्तापर्यंत सहा लेडीज बार आणि तीन अनधिकृत धाबे यांच्यावर belapur विभागातील अ, सहाय्यक आयुक्त आणि त्यांच्या टीमच्या मार्फत ही संयुक्त कार कारवाईमध्ये अ, एक्साईज डिपार्टमेंट, पोलीस डिपार्टमेंट आणि महापालिका यांच्या संयुक्तरित्या कारवाई करण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे vashi, Turbhe, A P M C एरियामध्ये जे अनधिकृत पब आहेत त्यावर सुद्धा सध्या कारवाई सुरू आहे.